नृत्यगुरू रोहिणी भाटे, ज्यांनी कथ्थक नृत्य परंपरेचा पाया रोवला, त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सुरू करण्यात आलेल्या आत्मबोधी या एकल कथ्थक नृत्य सादरीकरण महोत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. हे द्वितीय सादरीकरण भांडारकर संस्थेच्या समवसरण सभागृहात पुणेकरांच्या उदंड उत्साह व प्रतिसादाने संपन्न झाले. या कार्यक्रमप्रसंगी लोकमान्य को-ऑप सोसायटीचे संस्थापक किरण ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते राजेश पांडे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू पराग काळकर, लोकमान्य कल्चरल फाउंडेशनचे मुकुल मारणे, लहेजा इव्हेंट्सच्या आभा आवटी आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर व पुणेकर रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सादरीकरणात आभा आवटी यांनी नृत्यात्मक गणेशवंदना सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. नंतर लखनौच्या संजुक्ता सिन्हा यांनी कथ्थक नृत्याचे सादरीकरण केले. भुवनेश्वरहून आलेल्या सुजाता मोहपात्रा यांनी ओडिसी नृत्यशैलीत पल्लवी, गीतगोविंदमधील कृष्णाच्या विविध लीला नृत्यातून सादर करून उपस्थितांची मने जिंकली. किरण ठाकूर यांनी बोलताना सर्व कलाकार व रसिकांचे आभार मानले व अशा सांस्कृतिक कार्यास नेहमीच सहाय्य करू असे सांगितले. पराग काळकर यांनी पुणेकर हे कलाकारांचा नेहमीच सन्मान करतात असे सांगितले. राजेश पांडे यांनी असे सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रासह गोव्यातसुद्धा आयोजित करणार असल्याचे प्रतिपादन केले.
नमस्कार, मी आभा आवटी, लोकमान्य कल्चरल फाउंडेशन आणि लहेजा इव्हेंट्स यांच्या वतीने आज जो आत्मबोधी हा गुरु डॉक्टर रोहिणी भाटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महोत्सव झाला, त्यानिमित्ताने आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते की पुण्यामध्ये भारतभरातनं, जगभरातनं विविध उत्तम उत्तम कलाकार लोकमान्य कल्चरल फाउंडेशनच्या तर्फे येत आहेत आणि आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम सादर करणार आहोत रोहिणीताईंच्या स्मृतिप्रित्यर्थ. त्यासाठी आपण जरूर इथे नोंदणी करावी आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. यावर्षी माझ्या नृत्यप्रस्तुतीबरोबरच श्रीमती सुजाता मोहापात्रा आणि श्रीमती संजुक्ता सिन्हा या दोघींचं नृत्य सादरीकरण झालं. त्यांच्या कार्यशाळासुद्धा आम्ही विद्यार्थ्यांसाठी आयोजित केल्या आहेत. तर असाच आपला प्रतिसाद आम्हाला मिळत राहील. धन्यवाद.